शिवराय मित्रांनो, आम्ही सातारकर या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा तर कसं वाटतं ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ पाहताय पण कमेंट सबस्क्रायबर करत नाही, तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, मी चालायला गेलेले माझ्या दोन भाच्यांना घेऊन. तर तेवढ्यातच पावसाचं आगमन झालेलं आहे. त्याच्यामुळं मी काय पावसात ब्लॉग बनवला नाही. मोबाईल भिजला असता, इतका खूप मोठा पाऊस झालेला आहे. तुम्ही पाहू शकता सगळीकडं पाणी पाणी झालेलं आहे. सकाळी काय असं वाटलं नव्हतं की पाऊस येईल म्हणून. तर पाहू शकता क्लायमेट कसं चेंज होतं आहे. म्हणतात ना, हा वळवाचा पाऊस आहे, कधी कुठून कसा येईल काही सांगता येत नाही. तर असं काही वातावरण झालेलं आहे.
तर मित्रांनो, मला जायचं आहे फाट्यावर, जरा किरकोळ काम आहे. तर तिकडे जातानासुद्धा रोडच्या कडेने कशी फुलं आहे हिरवगार, ते तुम्हाला मी व्ह्यू तो दाखवीनच. तर हे सुख फक्त गावाकडेच असतं. तर बघा तुम्हाला कसं वाटतंय तो पॉईंट मला नक्की सांगा. मला माहीत आहे तो तुमचा आवडीचा पॉईंट आहे. तर बघा.
तर बघू शकताय कसं काय हिरवगार झालेलं आहे पावसामुळे. तर ही रानात जाणारी गावाकडची वाट आहे. तर हा व्हिडिओ मी आधी बनवलेला, पण त्याच्यात माझा आवाज काय येत नव्हता, त्याच्यामुळे मी व्हॉइसवर बनवला आहे. त्यामुळं आजूबाजूचा आवाज इग्नोर करा. तर कसं काय वातावरण आहे. आणि मी इथेच माझी मी पहिली शॉर्ट रील बनवलेली होती, त्याला काहीतरी सतराशे व्ह्यूज आलेल्या, पण त्या सतराशे व्ह्यूजच माझ्यासाठी खूप होत्या. आणि कसं काय ढगाळाचं वातावरण झालेलं आहे तर बघा. तर पाहू शकता चिमण्या कशा उडतायत गेले. तर हा आमच्या घराजवळ आम्ही भगवा झेंडा लावलेला आहे. तर पाऊस परत यायला सुरुवात झालेली आहे. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. तर तुम्हाला जास्वंदाचं झाड दाखवते, जे की आपल्या गणपती बाप्पांना त्याची फुलं खूप आवडतात. तर हे बघा, तर हे बघा गणपतीला आवडणारी फुलं म्हणजे जास्वंदाची फुलं कशी मस्त आलेत ना पावसाळ्यामध्ये. तर भेटूया मी फट्यावरून आल्यानंतर.
तर मित्रांनो, आत्ताच आले मी फाट्यावरून. काम झालं माझं, तिथे काही मी व्हिडिओ बनवला नाही. तर व्हिडिओ कसा वाटतोय ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय शिवराय.